या मॉस्कोमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामागे माझ्या मते तीन शक्यता मला वाटत आहेत. पहिली गोष्ट, ISIS या इस्लामिक दहशतवादी संघटनेने जरी याची जबाबदारी घेतलेली असली तरी सुद्धा याविषयीचं कुठलंही प्रूफ त्यांनी त्या ठिकाणी दिलं नाही.
जी. हं. जी.
वर्ष दोन हजार पंधरा पासून ज्या प्रकारे रशिया ऍक्टिव्हली Syria War मध्ये त्या ठिकाणी इन्व्हॉल्ड आहे आणि तिथले सध्याचे जे प्रेसिडेंट आहेत बशर अल असद त्यांच्या सपोर्टमध्ये म्हणजेच त्यांच्या विरोधकांच्या आणि ISIS च्या विरुद्ध त्या ठिकाणी रशिया काम करतोय, म्हणूनच त्याचा एक बदला म्हणून ISIS नं हा त्या ठिकाणी हल्ला केला असावा असा एक कयास बांधला जातोय, पण कुठलंही प्रूफ ISIS नं आतापर्यंत दिलं नाही. दुसरी महत्वाची घटना, दोन आठवड्यापूर्वीच युनायटेड स्टेट्सच्या एम्बसीनं एक ट्रॅव्हल ऍडवायझरी त्या ठिकाणी एक प्रकारे दिली होती, ज्याच्या अनुसार युनायटेड स्टेट्सच्या लोकांनी मॉस्कोमध्ये मुख्यतः कॉन्सर्टच्या ठिकाणी जाणं टाळावं अशा प्रकारची वॉर्निंग त्यांनी दिली होती.
हं. हं, हं.
म्हणजेच USA ला कुठेतरी अप्रत्यक्षपणे या सगळ्या गोष्टींची माहिती होती, त्यांचा याच्याशी काही संबंध आहे का हा सुद्धा प्रश्न या अनुषंगाने या ठिकाणी निर्माण होतो.
हं. हं.
आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट, मागच्या दोन वर्षापासून रशिया आणि Ukraine युद्ध सुरू आहे आणि रशियानं मागच्या काही काळामध्ये ज्या प्रकारे Ukraine विरुद्ध जोरदार मोहीम उघडलेली आहे, कीववर हल्ले केलेले आहेत, Ukraine नं तर जो आहे पलटवार केला नाही, अमेरिका Ukraine यांचा तर याच्याशी काही संबंध नाही.
हं.
या सगळ्या गोष्टींचा जो आहे एकत्रित विचार करणं आपल्याला आवश्यक आहे.
हं.
पण एक गोष्ट मात्र नक्की की दहशतवाद, इस्लामिक दहशतवाद हा कुठल्या एका देशापुरता नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत तो जो आहे खूप त्या ठिकाणी फैलावलेला आहे, हेच या घटनेवरून पुन्हा एकदा सिद्ध होतं.
जी. जी. आणि या संपूर्ण दहशतवादी हल्ल्यामध्ये जसं तुम्ही म्हणालात की इस्लामिक दहशतवाद हा एका देशापुरता मर्यादित नाहीये, तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती याविषयी काय कारवाई होऊ शकते?
माझ्या मते आता तरी जगानं जे आहे ओळखावं की दहशतवाद जो आहे हा एका देशापुरता त्या ठिकाणी नाही आणि याला जर ठेचायचं असेल तर आंतरराष्ट्रीय स्तरावर जे आहे फार कणखर भूमिका घेणं आवश्यक आहे, सगळ्या देशांनी एकत्र येणं आवश्यक आहे.
हं. हं. जी. जी.
एक उदाहरण म्हणून पाकिस्तान सारखा दहशतवादाला पोसणारा जो देश आहे त्याला मागच्या काही महिन्यांमध्ये आपण पाहिलं तर त्या दहशतवादी सापाचे जे आहेत एक प्रकारे तोच साप त्यांच्या विरुद्ध विष एक प्रकारे ओकतोय आणि पाकिस्तानमध्ये बुरे हाल होत आहेत हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय.
हं. जी.
म्हणून आंतरराष्ट्रीय जगतानं एकत्र होऊन याला ठेचण्यासाठी पुढाकार घेणं आता अत्यंत महत्वाचं बनलेलं आहे.
जी. अ, सतीशजी, त्याचबरोबर अ, रशियामध्ये ज्या प्रकारे अस्थिरता निर्माण झाली आहे, आपण बघ पाहतोय की अ, मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले होत आहेत किंवा अ, जागतिक स्तरावरती सुद्धा इतर देशांवरती हल्ले होत आहेत. अमेरिकेनं सुद्धा जसं तुम्ही म्हणालात की या गोष्टीची काही अ, अशी सूचक अशी वक्तव्य याबाबत केली होती, तर या सगळ्या गोष्टीचा आंतरराष्ट्रीय पटलावरती किंवा आंतरराष्ट्रीय समीकरणावरती कशा प्रकारे परिणाम होऊ शकतोय?
नक्कीच या घटनेचा आंतरराष्ट्रीय पटलावर मोठा परिणाम होईल असं मला वाटतं. तर याच्यासाठी की तुम्ही टायमिंग सुद्धा लक्षात घ्या.
जी. बर.
दोन तीन दिवसापूर्वीच रशियाचे जे आहेत त्या ठिकाणी प्रेसिडेन्शियल इलेक्शन झाले आणि पुन्हा एकदा व्लादिमीर Putin त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवडून आले.
हं. जी. हं.
मग टायमिंग आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की एक प्रकारे आता पुन्हा Putin त्या ठिकाणी जिंकून आल्यानंतर एक प्रकारे जे आहे Ukraine विरोध करण्यासाठी हा प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे का, किंवा ISIS या संघटनेनं जे आहे ज्या प्रकारे Putin यांचं धोरण राहिलेलं आहे सिरियामध्ये, तर त्याचा विरोध म्हणून त्या ठिकाणी केलेला आहे का?
हं. हं.
हे लक्षात घ्या की Putin हे इंटेलिजन्स ऑफिसर राहिलेले आहेत. त्यांच्याकडे जे सगळे आता इनपुट त्या ठिकाणी प्राप्त होतील त्याच्या अनुसार नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जर Ukraine चा हात असेल तर Ukraine वर जबरदस्त हल्ले होतील, हे मात्र नक्की.
जी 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 नक्कीच सतीशजी, याकडे आपलं लक्ष असेल. धन्यवाद pudharinews शी तुम्ही संवाद साधल्याबद्दल आणि दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर रशिया.